Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात आंदोलनाचं हत्यार उगारलं आहे. राज्य सरकारने येत्या दहा दिवसात सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी नऊ तारखेपर्यंत ही डेडलाईन देण्यात आली होती आणि ही डेडलाईन आज संपत आहे. जर तुमच्या या कालावधीमध्ये तुम्ही कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मी येत्या दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले होते. आता उद्या मनोज जरांगे पाटील हे उपोषण करणार की नाही आणि केलं तर कोणते कोणते मुद्दे राहतील हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. चला तर व्हिडिओ सुरू करूया. खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला असताना मनोज जरांगे पाटील साहेबांनी उभारलेला आरक्षणासाठी लढा हा संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद देऊन गेला आणि मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने ह्या लढा उभारला त्याचबरोबर महाराष्ट्रातील मराठा समाज मनोज जरांगे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढला आणि खऱ्या अर्थाने गेल्या काही दिवसांपूर्वी जे मुंबईचं आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी हाती घेतलं होतं त्याला देखील संबंध महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळाला. परिणामी सरकारला याची दखल घ्यावी लागली आणि मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून मनोज जरांगे पाटील यांनी यांच्या मागण्या आम्ही मान्य करतो यासाठी तातडीने त्यांनी मध्यरात्री बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही मागण्या मान्य केल्यात आणि या संदर्भात जी आर देखील आम्ही प्रकाशित करत आहोत असे सूचित करण्यात आले. यानंतर तो जी आर देखील प्रकाशित झाला आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील साहेबांनी आनंद उत्सव साजरे केला आणि सबंध महाराष्ट्राने देखील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाले असे भासवत संपूर्ण महाराष्ट्रात एक एक जल्लोष आपल्याला बघावयास मिळाला होता. परंतु ज्यावेळेस मनोज जरांगे यांनी रायगडावरती दर्शन घेतलं, रायगडावरती गेले, त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता की काही आणखी काही मुद्दे अपूर्ण राहिलेले आहेत आणि येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये हे मुद्दे तर कव्हर झाले नाही, सरकारने यावर अंमलबजावणी केली नाही तर मी पुन्हा दहा फेब्रुवारी रोजी आमरण उपोषणास सुरुवात करेल असा अल्टिमेटम सरकारला या दरम्यान देण्यात आला होता. आणि आज नऊ फेब्रुवारी अर्थातच अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आणि उद्या दहा फेब्रुवारी म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेब आता उपोषण करणार, पुन्हा एकदा आमरण उपोषणात बसणार की नाही हा प्रश्न आता संबंध महाराष्ट्रासमोर उभा राहिला होता. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दोन दिवसांपूर्वीच आपली भूमिका स्पष्ट केली होती की मी या दरम्यान उपोषण करणार, आमरण उपोषण करणार आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी लढत राहणार. एक तर मराठा आरक्षणाची विजय यात्रा निघेल किंवा माझ्या मरणाची अंत्ययात्रा. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर आज न- Manoj Jarange Patil साहेबांच्या ज्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषण उद्या होणार आहे त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठकी देखील पार पडलेल्या आहेत. त्या संदर्भात आज उशिरापर्यंत त्या ठिकाणी अहवाल येणार आहेत. उद्या सकाळी मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भात सूचित करणार आहेत आणि उद्या उपोषणास सुरुवात करणार आहेत. खऱ्या अर्थाने आपण आता बघणार आहोत की कोणत्या कोणत्या मागण्या आता या उपोषणादरम्यान असणार आहे. तर प्रामुख्याने जी एक मागणी पुढे येत आहे की सरकारने मागे सांगितलं होतं की तातडीने आम्ही अधिवेशन घेणार आहोत, तर आता ते तातडीचं अधिवेशन आहे ते नऊ तारखेआधी म्हणजे दहा तारखेआधी तुम्ही या ठिकाणी आरक्षणासाठी जे अधिवेशन घोषित करावं केलं होतं ते अधिवेशन घ्यावं आणि त्यामध्ये ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळेल हा ठराव त्या ठिकाणी मंजूर करून घेण्यात यावा. ते अधिवेशन तुम्ही नऊ तारखेच्या आधी घ्यावं, अन्यथा मी उपोषणास बसेल असं मनोज जरांगे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. तर खऱ्या अर्थाने नऊ तारखेआधी आजपर्यंत जर त्या ठिकाणी सरकारतर्फे कोणत्याही अधिवेशनाची घोषणा केली गेली नाही, म्हणून प्रामुख्याने उद्याच्या उपोषणामध्ये ही मागणी देखील असणार आहे की नऊ तारखेपर्यंत तुम्ही अधिवेशन का घेतलं नाही, हा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर आंतरवाली सराटीमध्ये जे काही मागे मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले होते आणि त्याचे परिणामी संपूर्ण राज्यभर महाराष्ट्रभर त्या ठिकाणी मराठा आंदोलकांवर काही गुन्हे दाखल झाले होते, ते गुन्हे तातडीने मागे घ्या अशी प्रामुख्याने मनोज जरांगे पाटील साहेबांची ती मागणी राहिलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर मुंबई येथे झालेल्या विजय उत्सवाची जी सभा होती, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की ते गुन्हे मागे घेण्यात घेण्या घेण्यात येतील घेतले जातील, परंतु अद्यापर्यंत ते गुन्हे त्या ठिकाणी ॲक्शन झालेले नाही असं मनोज जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं होतं. आणि उद्याच्या जे उपोषणात आहेत हा देखील महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी ठरू शकतो की सरसकट जे काही मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावेत. त्यानंतर महत्त्वाचा विषय जे हैदराबाद गॅजेट स्वीकारणार असं सरकारने या ठिकाणी सांगितलेलं होतं, परंतु त्या गॅजेट स्वीकारलं असं सांगितलं जात असताना त्या ठिकाणी त्या संदर्भात जी प्रक्रिया आहे ती अजून देखील सुरू झालेली नाही. हा देखील महत्त्वाचा मुद्दा या उद्याच्या उपोषणात उद्याच्या आमरण उपोषणात असू शकतो. अठराशे चौऱ्याऐंशीचं जे हैदराबाद गॅजेट आहे त्यानुसार ते स्वीकारा आणि त्यानुसार ज्या नोंदी सापडतील त्या नोंदींना शासकीय नोंदींचा दर्जा देण्यात यावा, हा देखील मुद्दा उद्याच्या ज्या आमरण उपोषणामध्ये राहणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो एकोणीसशे दोनचा दस्तऐवज होता तो देखील अजूनपर्यंत घेण्यात आलेला नाही, तो घेण्यात यावा, हा देखील महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी असणार आहे. आणि ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं त्यासाठी गरजेचं आहे. हे सर्व मुद्दे उद्याच्या उपोषणादरम्यान असणार आहेत. आणि मराठा समाजाला ओबीसी मधून ज्या पद्धतीने आरक्षण मिळावं यासाठी जे सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या सरकारकडून करण्यात आलेली होती जी आरमध्ये, ती व्याख्या बदलून सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या योग्य पद्धतीने ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील साहेबांनी सूचित केलं आहे त्या पद्धतीने सगळे सोयरे शब्दाची व्याख्या झाली पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा उद्याच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या जे काही आमरण उपोषण आहे त्यामध्ये असणार आहे. खऱ्या अर्थाने आता उद्या जे आमरण उपोषण सुरू होणार आहे त्या मागण्या आता सरकारकडून पूर्ण केल्या जातात का, किंवा हे उपोषण अजून उग्र स्वरूपात रूपांतर रूपांतरित होत्या हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कालच आठ म्हणजे काल आठ फेब्रुवारी रोजी नाशिक जिल्ह्याचा दौरा संपन्न झाला. त्या दौऱ्याचा आपण जर आढावा घेतला तर सकाळी सात वाजेपासून सुरू झालेला दौरा रात्री तीन तर पहाटे चार वाजेपर्यंत हे संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील साहेबांच्या भेटीगाठी सुरू होत्या. जल्लोषात स्वागत झालं. आपण जर त्याचा आढावा घेतला तर प्रत्येक ठिकाणी मनोज जरांगे पाटील साहेबांनी बोलताना ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ज्या पद्धतीने आम्हाला जर विरोध होईल तर आम्ही त्यांना विरोध करण्यासाठी आणि आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी आणि लढण्यासाठी तयार आहोत, या पद्धतीने मनोज जरांगे पाटील साहेबांनी भूमिका घेतलेली काल आपल्याला बघायला मिळाली. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे मी येत्या दहा फेब्रुवारीला आमरण उपोषणास बसणार आहे आणि त्या ठिकाणी ज्या मागण्या आहेत त्या नऊ तारखेच्या आधी मान्य कराव्यात, अन्यथा दहा तारखेला उपोषणात बसणार असे देखील काल झालेल्या त्या ठिकाणी दौऱ्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं. अनेक ठिकाणी भाषणं झाली, त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला आहे. आणि आत्ताचं महत्त्वाची अपडेट हीच की उद्या मनोज जरांगे पाटील साहेब आमरण उपोषणात बसणार. उद्या सकाळी अंतरवाली सराटी या ठिकाणाहून प्रेस कॉन्फरन्स होणार, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील साहेब काय बोलतात हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आपण ज्या आता बाबींवरती चर्चा केली ह्या महत्त्वाच्या बाबींवरती उद्याचं आमरण उपोषण, उद्यापासून सुरू होणाऱ्या आमरण उपोषणामध्ये हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. हे इतकेच. आणि उद्या जी प्रेस कॉन्फरन्स आहे त्यामध्ये मनोज जरांगे पाटील साहेब काय बोलतात ते बघणं अति महत्त्वाचं आहे. ती देखील प्रेस कॉन्फरन्स प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपणास लाईव्ह बघण्यास मिळणार आहे. उद्याच्या होणाऱ्या आमरण उपोषणासंदर्भात आणि इतर अपडेट संदर्भात जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जसाही काही अपडेट प्रबंधभूमी चॅनलवरती अपलोड होईल तसा आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचेल आणि आपण ते थेट लाईव्ह दृश्य प्रबंधभूमीच्या माध्यमातून बघू शकतात. पुन्हा एकदा आपणास विनंती करतो की प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत राहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. येथेच थांबूया, धन्यवाद.